नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बीड येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझी दोन मुलं, सासू सासरे आणि माझे मिस्टर असं माझं छोटंसं कुटुंब आहे. मी कामानिमित्त पुणे येथे आम्ही रहिवासलो आहे. माझे मिस्टर एका कंपनीमध्ये कामाला आहे आणि माझा मुलगा ही ऑटोरिक्षा चालवतो आणि मी देखील एका कंपनीमध्ये झाडांना पाणी देण्याचं काम माझ्याकडे आहे. तिथे मी गेल्या 2 वर्षापासून कार्यरत आहे. घरची परिस्थिती ही खूप हालाकीची असल्यामुळे आणि दोन्ही मुलं असल्यामुळे एक मुलगा रिक्षा चालवतो आणि दुसरा मुलगा बाहेर राज्यामध्ये जाऊन गाडी चालवतो, तो देखील गाडीवरतीच आहे. त्यामुळे मला काम करणं खूप गरजेचं होतं. मी तिथे काम करत होती, पण मला सारखी माझ्या मुलाचं टेन्शन होतं, कारण तो सारखा बाहेर असायचा. घरी आला तरी आमचं त्याचं कधी जमत नसायचं. खूप चिडचिड, खूप भांडणं होत असायची. मला त्याची काळजी असायची. आणि मी कंपनीमध्ये असताना तिथे ज्या महिला होत्या त्या स्वामींच्या सेवेकरी होत्या आणि त्या सारखं स्वामींचे गाणे, अनुभव हे ऐकत असायच्या. जाता येता त्या मला श्री स्वामी समर्थ म्हणायच्या, गुड मॉर्निंग त्या म्हणत नसायच्या. आणि मग असं हे का बरं म्हणतात असं त्यांच्याशी बोलल्यानंतर त्या म्हणे की अहो तुम्ही देखील स्वामींची सेवा करा म्हणे मावशी, बघा तुमच्या जीवनात देखील किती सारे अनुभव स्वामी तुम्हाला देतील असं त्यांनी मला सांगितलं. आणि मग मला वाटलं हे काही सांगतात, कुठलंही करायचं सांगतात, नको बाबा त्या स्वामींचं खूप कडक असतं, म्हणून मी काही केलं नाही. त्यानंतर असेच खूप दिवस गेले आणि पुन्हा त्यांनी सांगितलं. त्यावेळेस स्वामींचा प्रकट दिन आला होता आणि मग मलाही वाटलं की आता हे एवढं सांगतायत तर एकदा करून बघायला काही हरकत नाही. मग मी त्यांना म्हटलं मला तर लिहिता वाचता येत नाही. त्या म्हटल्या काही हरकत नाही, तुम्ही फक्त मोबाईलमध्ये स्वामींचा तारक मंत्र म्हणा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा, बघा तुम्हाला किती प्रचिती, किती अनुभव येतो. असं म्हटल्यानंतर मग मी काय केलं, त्यांच्यासोबत बाजारात गेले आणि तिथून एक स्वामींची छान अशी मूर्ती आम्ही घेतली. मग मूर्ती घेतली, घरी आलो. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी मूर्तीची घरामध्ये स्थापना केली. मूर्तीची स्थापना केल्यानंतर मग माझी सेवा सुरू झाली. मी मोबाईलमध्ये तारक मंत्र लावून देत असायची आणि स्वामींचं नामस्मरणाची सेवा चालत असायची. 11 माळी जप स्वामींचा मी करत असायची. त्यानंतर तारक मंत्र 11 वेळेस घ्यायची, मगच घराबाहेर पडू लागली. म्हटलं आता स्वामींचे 11 गुरुवार हे उपवास करावे. त्याविषयी मी फार ऐकलं होतं, कारण मोबाईलवरती आता मी सारखं स्वामींचंच बघत होती.
स्वामींच्या 11 गुरुवारचे खूप सारे व्हिडिओ येत होते. म्हटलं आता आपणही करावं, पण मग 11 गुरुवार पकडायचे, मी उपवास करायची आणि फक्त 11 वेळेस तारक मंत्र म्हणत होती. हे उपवास हे जे काही होतं ते सर्व माझ्या छोट्या मुलासाठी होतं, कारण तो बाहेर गावी जायचा, त्याने माझ्याजवळच राहावं अशी माझी खूप इच्छा होती. त्याने कुठेही जाऊ नये. तो जो बाहेर जात होता तो एका मुलीच्या नादी लागलेला होता. मला वाटायचं जर त्याला कोणी मारलं तर काय करावं. एक दिवस असंच मी स्वामींना खूप विनंती केली की स्वामी, मला त्याला बघण्याची खूप इच्छा झाली होती. जवळपास महिना झाला होता तो घरी आलेला नव्हता, बाहेरच गाडीवरती होता. तर मी खूप रडली, तो कसा आहे काय आहे काहीच माहीत नाही. तर मग मी अचानक अशी झोपली. माझा मुलगा म्हटला की चल ना जेवायला. तर मी म्हटलं नाही रे, मला भूक नाही, तुम्ही जेवा. मी रडतच बसलेली होती आणि तेवढ्यात घराचा दरवाजा वाजला आणि माझा मुलगा तो घरी आला. त्याला बघून मला इतकं आश्चर्य झालं, इतकं आश्चर्य झालं ना की मी ते शब्दात देखील वर्णन करू शकत नाही. त्यावेळेस मला हा स्वामींचा पहिला अनुभव आला आणि मग मी तेव्हापासून आणखी स्वामींचं मनापासून करू लागली. तिसरा चौथा गुरुवार झाला असेल. त्यावेळेस काय झालं ना की मग अचानक आम्हाला म्हणजे खूप दिवसाची जागा घेण्याची इच्छा होती. खूप जागा आम्ही बघितल्या पण काही केल्या आमचं काम होत नव्हतं. पण त्या चौथ्या पाचव्या गुरुवारी अचानक होऊन आम्हाला कळालं की इथे जागा आहे. आम्ही बघण्यासाठी गेलो आणि तिथे आमची जागा ती फिक्स झाली आणि आम्ही ॲडव्हान्स वगैरे दिला आणि मग ती जागा आम्ही घेण्याचं ठरवलं आणि तो एक मला अनुभव आला. त्यानंतर ज्याच्यासाठी करत होते त्याच्यात तर काहीही म्हणजे अनुभव येत नव्हता, तो तर घरी येत नव्हता. मग काय झालं की 11 गुरुवार असेच झाले, गुरुवार पूर्ण झाले आणि मिस्टर काय म्हटले की मला अक्कलकोटला जायचं आहे म्हणे तिकडं, तर पुन्हा तुम्हाला यायचं का? तर मी म्हटलं अहो मला यायचं आहे म्हटलं, खूप इच्छा आहे ती अक्कलकोट बघण्याची, मी काही बघितलं नाही. तर मग मी आणि माझे मिस्टर म्हटले ठीक आहे, आपण काय करू की आपण बसनी जाऊ म्हणे. मग आम्ही दोघंजणं बसनी निघालो. आता आम्हाला एवढं काही माहीत नव्हतं, पहिल्यांदाच आम्ही याला अक्कलकोट येथे जाण्यासाठी निघालो होतो. मग आमचा प्रवास सुरू झाला. मी माझं फक्त नामस्मरण चालू होतं, स्वामींकडे धावा चालू होता आणि मग आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. अक्कलकोटमध्ये जवळपास आम्हाला पोहोचण्यासाठी रात्र झाली असेल. आता कुठे थांबायचं, काय करायचं काहीच माहीत नव्हतं. आम्ही ज्यावेळेस स्टँडमध्ये उतरलो ना त्यावेळेस एक रिक्षावाला आमच्याकडे आला आणि म्हणे का मावशी चला मी तुम्हाला इथं निवासस्थानी सोडून येतो म्हणे, तुम्ही इथे हे करा म्हणे, आराम करा, पण तुम्ही रूम वगैरे घ्या, मी तुम्हाला सर्व काही दाखवतो. आता याच्याशी ओळख नाही पाळख नाही, अचानकच आला. म्हटलं रिक्षावाला आहे तर म्हटलं ठीक आहे, किती पैसे वगैरे घेशील? तो डायरेक्ट म्हटला की तुम्हाला जेवढे द्यायचे तेवढे द्या, मी असं काही म्हणणार नाही की एवढेच द्या म्हणून. मग आम्ही त्या रिक्षेमध्ये बसलो आणि त्याने आम्हाला मठाजवळ आणून सोडलं. जे समाधी मंदिर आहे तिथे सोडलं आणि जे भक्त निवास आहे आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर मग आम्ही रूम वगैरे घेतली. आणि त्यानंतर म्हटलं आता तो आपण हे जाऊ म्हटलं, जेवायला जाऊ, कारण रात्र म्हणजे आता दर्शनाला जाणं योग्य नाही म्हटलं, आता खूप वेळ झालेला आहे. मग आम्ही बाहेर पडलो तर तिथे हिचा प्रसादाचा महाप्रसाद चालूच होता. मग आम्ही महाप्रसाद वगैरे घेतला आणि तिथेच मग आम्ही रात्री झोपलो. मग पहाटे 4 वाजता उठलो आणि म्हटलं आता चला दर्शनासाठी जाऊया. स्वामींना एकच विनंती होती, स्वामी काहीतरी प्रचिती मला पाहिजे आहे म्हटलं. असं मी स्वामी, मी भोळी भाबडी आहे, मला फार काही लिहिता वाचता येत नाही, तुमचं फार काही करता येत नाही, पण थोडीशी प्रचिती मला पाहिजे आहे असं मी म्हटलं. मग आम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलो. स्वामींसाठी पेढे श्रीफळ वगैरे घेतलं आणि प्रचंड गर्दी होती. त्या गर्दीमध्ये स्वामींजवळ गेलो. तिथे गेल्यानंतर मग मी स्वामींना डोळे भरून बघितलं आणि पण सर्वजण खूप लोटत होते. त्याच वेळेस ते जे पुजारी तिथे असतात बसलेले, त्यांनी डायरेक्ट एक श्रीफळ माझ्या हातात दिलं, धरा म्हणे मावशी असं म्हटलं. ते घेतल्यानंतर एवढ्या गर्दीत माझ्याकडे दिले. त्यावेळेस मला खूप आनंद झाला की स्वामींनी मला प्रसाद दिला असं मला वाटलं, स्वामींनी प्रचिती दिली. मग आम्ही बाहेर वगैरे गेलो आणि मग खूप छान वाटलं. मग बाहेर आलो. त्यानंतर मग आम्ही परत आमचा, मग माझे मिस्टर म्हटले चला आता एवढ्या जवळ आलं तर आता आपण गाणगापूरला सुद्धा जाऊन येऊया असं म्हटलं. मी पण म्हटलं आता एवढ्या लांब तर कधी आपलं येणं होत नाही, आता आलोच आहे तर चला गाणगापूर मीही बघितलेलं नाही. मग आम्ही गाणगापूरलाही जाण्यासाठी निघालो. एका म्हणजे त्या गाडीमध्ये बसलो. गाणगापूरचाही प्रवास सुरू झाला. त्यानंतर गाणगापूरमध्ये पोचलो आणि ती वेळ होती भिक्षेची. नेमकी 12 वाजता महाआरती होती. त्यानंतर तिथे माधुकरी मागायची असते. सर्व लोक इकडे तिकडे पळत होते, सर्व लोक मागत होते, मीही पळत होते. तिथे म्हणतात की जर माधुकरी मागितली की दत्त महाराज आपली जी ही झोळी आहे त्या झोळीमध्ये हे करतात, आपलं दारिद्र्य घेतात आणि आपल्याला सुख देतात असं तिथे सर्वजण बोलत होते. मग मीही माधुकरी मागितली. त्याच वेळेस काय झालं, मी आणि माझे मिस्टर हे प्रचंड गर्दीमध्ये त्या धावपळीमध्ये आम्ही एकमेकापासून सेपरेट झालो. आता काय करायचं, मला तर खूप रडू येत होतं. आता काय करायचं, मी तर शिकलेली नाही अडाणी, आता कसं शोधणार, माझ्याकडे मोबाईल वगैरे नाही, मोबाईल नंबर नाही, आता कसं शोधणार, खूप मोठी काळजी मला पडली होती. मग मी काय केलं की तिथे मंदिरात पुढे गेली, तिथेही प्रचंड गर्दी होती. आता काय करायचं, मग मी काय केलं की खूप रडू लागली आणि स्वामी तिथं महाराजांपुढे नतमस्तक झाली आणि आता तुम्हीच चमत्कार करा आणि माझ्या मिस्टरांना मला मिळू द्या असं मी त्यांना म्हटले. आणि काय आश्चर्य की 2 मिनिटातच माझे मिस्टर माझ्याजवळ आले अचानकच.
आणि खरंच त्यावेळेसही माझ्या हे झालं, एक मोठा अनुभव तिथे मला आला. आम्ही घरी आलो, त्यानंतर तारक मंत्राची माझी सेवा कंटिन्यू सुरूच होती आणि या तारक मंत्राने एका महिन्यामध्ये स्वामी भक्तांनो असंख्य प्रचंड असा बदल आमच्या घरामध्ये झाला. आणि जो माझा मुलगा बाहेर कंटिन्यू राहत होता, ज्या मुलीच्या नादी लागला होता, त्याचं त्या मुलीचं लग्नही झालं आणि तिचाही नाद त्याचा सुटला आणि तो आता एकदम व्यवस्थित आमच्याच घरी राहतो, भांडणंही होत नाही. आणि त्याचबरोबर तो देखील माझ्या दुसऱ्या मुलासोबत ऑटोरिक्षा चालवत आहे. त्याला देखील आम्ही आता दुसरी ऑटोरिक्षाही घेतली आहे. खूप मोठी प्रचिती स्वामींनी ही दिली. त्याच्यातून निघणं, तो घरात येणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण ही अशक्य गोष्ट होती. ही फक्त स्वामींच्या तारक मंत्राने आणि नामस्मरणाने शक्य झाली आहे. स्वामी भक्तांनो, जाता जाता एवढंच सांगू इच्छिते, फक्त अंतःकरणापासून स्वामींची सेवा करत राहा. बघा स्वामी महाराज तुमच्या देखील अशाच चांगल्या इच्छा पूर्ण करतील, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.